सबस्क्राईब करा Sanatani Danik kumbh rashibhavishya या यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन देखील दाबा, जेणेकरून तुम्हाला कुंभ राशीचे दैनिक राशी भविष्य पाहता येईल. जय श्री राम. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आजचा अभिजित मुहूर्त आहे सकाळी नऊ वाजून तेवीस मिनिटे ते सकाळचे दहा वाजून सव्वीस मिनिटे पर्यंत राहील आणि राहू काळ दुपारचे दोन वाजून अठ्ठावीस मिनिटे ते पहाटेचे तीन वाजून एकोणपन्नास मिनिटे पर्यंत असेल. मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी दररोजचे राशी भविष्य घेऊन येत असतो, त्यामुळे कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, कुंभ राशीसाठी आजचा दिवस चांगला जाईल. ही आत्मपरीक्षणाची वेळ असेल. स्वतःला तंदुरुस्त ठेवल्याने तुमची विचारशैली आणखी सुधारेल. धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यातही रुची राहील. तुमच्यात शिकण्याची आणि काहीतरी चांगले करण्याची तीव्र इच्छा असेल. हे देखील लक्षात ठेवा की तुमची कामे उत्तम प्रकारे पूर्ण करण्यासाठी योग्य वेळी योग्य निर्णय घ्या. संभाषणाच्या स्वरात थोडा मृदूपणा राखला तर तुमचे काम नक्कीच यशस्वी होईल. आर्थिक स्थिती निश्चितच सुधारेल. ज्या कामात अडथळे येत होते ते आज पूर्ण होतील. तुमच्या इच्छेनुसार दिवस संपेल. कलात्मक कामात रुची राहील. तुम्ही ताजे आणि तणावमुक्त राहाल आणि तुमच्या आत नवीन ऊर्जेची लाट जाणवेल. आम्ही प्रत्येक घरात एकोपा राखू. आम्ही समन्वयाने वाटचाल करू. सर्वांचे सहकार्य मिळाल्याने तुमचा मूड चांगला राहील. आज सुखद ग्रहस्थिती आहे. उत्तम व्यवस्था असेल. एक चांगला दिनक्रम करा. पती पत्नीमध्ये चांगले संबंध राहतील. जीवनसाथी प्रत्येक क्षेत्रात सहकार्य करेल. प्रेमसंबंधांमध्ये यश मिळेल. लव्ह लाईफ चांगली राहील. अडथळे असूनही तुम्ही महत्त्वाचे काम करू शकाल. जे लोक लग्न करू शकत नाहीत त्यांना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. आज मनात दयाळूपणा राहील आणि चांगले कार्य करत राहाल. समस्या सोप्या मार्गाने सोडवल्या जातील. काहीतरी नवीन करण्याचा नक्कीच विचार करेल. आज तुमच्या मनोकामनाही पूर्ण होतील. तुमचा मूड चांगला राहील, तुम्ही आनंदी व्हाल. आज तुम्ही चांगले निर्णय घेऊ शकता. व्यापार उद्योगाशी संबंधित लोकांना चांगला नफा मिळेल. व्यवसायात चांगले तंत्रज्ञान आणि नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून तुम्ही यशस्वी व्हाल आणि पुढे जाल. आज व्यवसायात पैसे गुंतवणे नक्कीच फायदेशीर ठरेल. संयमाने चाला. कोणतेही घाईघाईने निर्णय घेऊ नका, ते शांत मनाने घ्या. निर्णय तुमच्या बाजूने होतील. काही आव्हाने असतील, मन शांत ठेवा. प्रत्येक समस्येवर उपाय शोधा. वरिष्ठ सदस्यांच्या मताकडेही लक्ष द्या.
तुम्हाला यश नक्कीच मिळेल. आज तुम्हाला काही महत्त्वाच्या कामाची जबाबदारी मिळेल. महत्त्वाच्या कामात यश मिळेल. कोणत्याही आव्हानाला किंवा स्पर्धेला घाबरू नका, कारण तुमचा विजय निश्चित आहे. तुमचे इच्छित काम पूर्ण होऊ शकते. तुमच्या प्रभावशाली व्यक्तिमत्वासमोर तुमचे प्रतिस्पर्धी असतील. वरिष्ठांचा आशीर्वाद तुमच्यावर राहील. आज तुमच्या इच्छेनुसार काम होईल. काही महत्त्वाची कामगिरी अचानक तुमच्या वाट्याला येऊ शकते. बेफिकीर राहू नका. संधीचा पुरेपूर फायदा घ्या. निर्णय नक्कीच तुमच्या बाजूने लागेल. मनातील भीती संपेल. व्यावसायिक कामे चांगली होतील. तुमच्या सामंजस्यामुळे घरात शांततापूर्ण वातावरण राहील. रखडलेल्या लोकसंख्येची कामे सुरू करण्यासाठी तुमच्यासाठी हा काळ नक्कीच चांगला आहे. एखादे अशक्य काम शक्य झाले तर मन प्रसन्न राहील. आज घाईत निर्णय घ्या. आरोग्य आणि आहाराची विशेष काळजी घ्या. कोणत्याही अनोळखी व्यक्तीवर पूर्ण विश्वास ठेवू नका. तरुणांना नक्कीच काहीतरी चांगले यश मिळेल. कोणत्याही प्रकारच्या स्पर्धेत यश मिळवता येते. जर तुम्ही तुमचे ध्येय निश्चित केले तर तुम्ही नक्कीच तुमचे ध्येय गाठाल. विद्यार्थ्यांचे मनोबल वाढेल. चांगला आत्मविश्वास राहील. भरपूर ऊर्जा असेल. आज जर तुमचा जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोन असेल तर तुमचे काम नक्कीच पूर्ण होईल. तुमचे सर्वोत्तम प्रयत्न कामाच्या ठिकाणी अंतर्गत व्यवस्था सुधारतील. आज तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडाल. अनपेक्षित लाभदायक परिस्थिती निर्माण होईल. कुटुंबात सुरू असलेले गैरसमजही दूर होतील. आज तुम्हाला घरातील मोठ्यांचा आशीर्वाद नक्कीच मिळेल. तुमची लोकप्रियता वाढेल. सकारात्मक विचार आणि चांगल्या नियोजनाने काम केल्यास तुम्हाला आज कायमस्वरूपी संपत्ती मिळण्याची शक्यता आहे. आज तुम्हाला प्रवास आणि मनोरंजनाच्या संधीही मिळतील. आज तुमच्या जोडीदाराच्या प्रेमळ वागण्याने तुमचा दिवस आनंदी जाईल. महिलांसाठीही आजचा काळ नक्कीच शुभ आणि अनुकूल असेल. महिलांना सकारात्मक परिणाम मिळतील. महिलांना कोणत्याही व्यवसाय उद्योगात सहभागी व्हायचे असेल तर त्यांना या संदर्भात चांगली माहिती मिळेल. मुलांशी संबंधित चांगली बातमी मिळेल. परिस्थितीनुसार तुमचे नियोजन करा. यासह काम पद्धतशीरपणे केले जाईल. यावेळी केलेल्या मेहनतीचे आगामी काळात चांगले फळ मिळेल. आर्थिक स्थिती नक्कीच समाधानकारक असेल. तुमचे भाग्य तुम्हाला साथ देईल. जर तुम्ही अचानक बरे झाले तर तुम्हाला यश मिळेल. आजचा दिवस शुभ राहील, सकारात्मक राहील. व्हिडिओ आणि इंटरनेटच्या माध्यमातून तुम्हाला काही चांगली माहिती मिळू शकते. आपल्या प्रयत्नाने समस्या सोडवू. तुमचे शिस्तबद्ध आणि संघटित असण्यामुळे तुमची दिनचर्या अधिक चांगली होईल. कौटुंबिक वातावरण आनंददायी आणि व्यवस्थित राहील.
चांगले लोक तुमच्या संपर्कात येतील. तुम्हाला मनःशांती मिळेल. चांगला अनुभव येईल. प्रबळ वाटेल. आज तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडाल. त्यामुळे कुंभ राशीसाठी आजचा दिवस शुभ राहील. तो दिवस खूप छान असेल. काम पूर्ण होईल असा विचार करा. जबाबदारी पार पाडली जाईल. आर्थिक स्थिती चांगली राहील. कुंभ राशीच्या लोकांना लाभाच्या अनेक संधी नक्कीच मिळतील. कुंभ राशीच्या लोकांसाठी आज शुभ चिन्ह संतान असेल आणि शुभ रंग तपकिरी असेल राहील. कुंभ राशीच्या लोकांनी याचा वापर केल्यास त्यांना अधिक यश मिळेल. मित्रांनो, याचबरोबर आपण इथेच थांबत आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर का आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा व कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.